नवरी मिळे हिटलरला. वीस नोव्हेंबर प्रोमोमध्ये दुर्गा यशकडे जाते आणि म्हणते, एजेने तुझं लग्न श्वेताबरोबर ठरवलं आहे आणि ते लग्न होणार म्हणजे होणार. यश म्हणतो, ताई ती ती माहिती आहे तुझं दुसऱ्या मुलीवर प्रेम आहे, पण त्यांनी फरक पडत नाही, आता ते विसरायचं. तो म्हणतो, ताई तू पण समजून घेत नाही. दुर्गा म्हणते, मला समजून घ्यायचं नाही. एजेंचे आपल्यावर खूप उपकार आहेत, लोक आपल्याला ओळखतात ते फक्त एजेंमुळे. आणि लक्षात ठेव, एजे आपली गरज आहे आणि सामान्य माणसासारखं विचार करू नकोस. आपण श्रीमंत लोक आहोत, आपल्याला स्वतःची मनं मारावीच लागतात. यश म्हणतो, ताई ती म्हणते अजिबात बोलायचं नाही, आता तुझं लग्न श्वेताशी होणार म्हणजे होणार. तो म्हणतो, अगं ऐकून तर घे, माझं कुणावर प्रेम आहे. ती म्हणते ऐकायची गरज नाही आणि आता तुझं कुणावरही प्रेम नाही. आणि नीट ऐक, कुणी तुला विचारलं तुझं कुणावर प्रेम आहे तर नाही म्हणायचं नाही. ती आता बेडरूममध्ये जाते आणि म्हणते, या दोघी बहिणींना श्रीमंतीची हाव लागली. एक या घरात आली होती, आता दुसरी पण यायला बघते. आमच्या सगळ्यांच्या मनाविरुद्ध ती लीला घरात घुसली, हिला मी घुसू देणार नाही. लीला म्हणते, एजे तुम्ही बोललात का रेवूसोबत? तुम्ही स्वतःला परफेक्ट म्हणता, कुठे गेले ते? एजे काहीच बोलत नाही. तेवढ्यात यश म्हणतो, एजे आत येऊ का? एजे म्हणतो, लीला मला यशबरोबर बोलायचं, तू जरा बाहेर जातेस का? लीला मनात म्हणते, चला एजे तयार तरी झाले यशबरोबर बोलायला. ती आता बाहेर जाते. एजे म्हणतात, यश एका शब्दात विचारतो, तुझं कुणावर प्रेम आहे का? यश म्हणतो, एजे तुम्हाला कोणी सांगितलं? एजे म्हणतो, ते महत्त्वाचं नाही, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. यश म्हणतो, तुम्ही श्वेताला दिलेला शब्द? एजे बोलतो, शब्द बिब्द राहू दे, त्याला काय महत्त्व नाही. तुला आता फक्त एकदाच विचारतो, तुझं कुणावर प्रेम आहे का? पण यश मात्र ठिंब उभा असतो. एजे म्हणतो, ठीक आहे, तुझं उत्तर मिळालं, तुझं कुणावर प्रेम नाही, तू जाऊ शकतोस. यश बाहेर येतो. लीला म्हणते, यश काय झालं, तू सांगितलं का? पण यश निघून जातो. आता एजे येतो. लीला म्हणते, एजे काय झालं? एजे म्हणतो, लीला मी बोलतो रेवतीशी, तिला ऑफिसमध्ये बोलवलं आहे. दारावरची बेल वाजते, दुर्गा जाते. एक माणूस म्हणतो, हे तुमचं पार्सल. दुर्गा उघडून बघते आणि फोटो बघून शॉकच होऊन जाते आणि म्हणते, काय, विक्रम आणि रेवतीचे फोटो? ओ my God, ही मुलगी एवढी नालायक आहे आणि माझ्या भावाशी लग्न करते. काही झालं तरी हे लग्न होऊ देणार नाही. ती तशीच बाहेर पडते. आता किशोर बाहेर येतो आणि म्हणतो, माझी भोळी बायको मला सतत मदत करते, आता हे लग्न तीच मोडणार. फोन करून म्हणतो, अशीच माहिती द्यायची, फक्त तो विक्रम नाही सुटला पाहिजे. रेवती यशला सारखी फोन करते पण तो काय उचलत नाही. ती लीलाला फोन करून सांगते, ताई यश रात्रीपासून फोन पण उचलत नाही आणि मॅसेजला उत्तर पण देत नाही, तिकडे काही घडलं का? लीला म्हणते, नाही गं, प्रमोद आणि विराज किशोरकडे जातात. विराज म्हणतो, दादा, ती सरू माझ्यावर खूप भडकली. अरे एजेंनी बघितलं ना, तो शेअर्सबद्दल बोलतो आणि म्हणतो विक्रमला सोडत नाही आहे. किशोर म्हणतो, सरूला सांग अजिबात काळजी करायची नाही. विराज म्हणतो, thank you दादा. ते दोघं निघून जातात. किशोर म्हणतो, विक्रम तर अजून सुटणार नाही. फोन करून सांगतो, त्या विक्रमची सुटण्याची अजून वेळ नाही झाली. एजंटला भेटायला जायचं असतं म्हणून रेवू छान तयार होते. कालिंदी पण खूप एक्सायटेड असते. तिला सांगत असते, हे घातलंस का, ते घातलंस का, छान ड्रेस घातला का? रेवू म्हणते, हो गाई. आता जायला लागते आणि समोर दुर्गा उभा असते. ती म्हणते, रेवती, मला तुझ्याशी बोलायचं आहे. कालिंदी म्हणते, माझ्याशी बोला. पण बाबा तिला अडवतात आणि हळूच म्हणतात, ती होणारी ननंदे, काय करतेस? आता कालिंदी बाजूला होते. रेवती म्हणते, चला. वीस नोव्हेंबरच्या प्रोमोमध्ये एजे घरी आल्यानंतर लीला म्हणते, एजे बोललात ना रेवूशी? मी सांगितलं होतं ना त्या दोघांचं प्रेम आहे. एजे म्हणतो, लीला, त्या दोघांचं प्रेम नाही आहे, त्यांनी दोघांनी स्पष्ट सांगितलं. लीला यशकडे जाऊन म्हणते, तू असं का सांगितलं? तो म्हणतो, माझा निर्णय झाला आणि लीलाच्या तोंडावर दार लावतो. ती रेवूला फोन करून म्हणते. रेवू म्हणते, ताई, यशचं श्वेताशी लग्न झालं तर मला काहीच हरकत नाही. आता मात्र लीलाला काय करावं तेच कळत नाही. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.